हॅलो हाय फ्रेंड्स, दादांनो ताईनो, आज आपण बनवणार आहे चहा. आणि मी चहा कसा बनवते ते बघा, एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीनं. माझ्यासारखा चहा खरंच बनवून बघा. चला आपण चहा सुरू करू. आता इथं पातेल्यामध्ये दूध घेतलंय तापायला, आपण चहाला सुरू करू. इथं दूध घेतलंय तापायला, आता इथं दूध ठेवलंय तापायला. आता दूध बघा, आता दूध तापत आलंय. आपण ह्याच्यामध्ये सामान टाकू. आता थांबा, तापत आलंय, आता थोड्या ह्याला उकळी येऊ द्या. ह्याच्या अगोदर मोठ्या पातेल्यात घेतलं होतं, ते दूध सुटलं, परत दुसरं अर्ध पातेलं काढले दूध. आता हे काय होते बघू द्या. दूध तापत आले बघा. आता आपण पुढचं सामान टाकू. त्याच्यामध्ये काय काय टाकते बघा. इथं ना पातेलं घेतलं आहे मी. ह्या पातेल्यामध्ये एवढे काजून बदाम असे चट्टे पडूस तर पूर्ण चांगले भाजून घेतले. आता ह्याचं आपण पावडर करून घेऊ. तीन कप चहासाठी एवढं घेतलं आहे मी. आज हे तुम्हाला दाखवते. मी अगोदरच पावडर करून ठेवत असते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी आता हे एवढं बारीक करून घेते. पूर्ण ह्यानं असं बारीक करून घेते. हे बघा, असं पूर्ण आता ह्याला भाजून घेऊ आपण. भाजलेलं आहे, असं कुटून घेऊ भाजलेलं. बारीक ह्याची पावडर करायची बरं. आता हे एकदम बारीक बारीक पिठासारखी. आता मी घरी ही चहा पावडर वापरते बघा, सह्याद्रीची आहे. तर ही चहा पावडर मी तुम्हाला दाखवण्यासाठी काढली वरती. आता आपण ही चहा पावडर त्याच्यात टाकून घेऊ. हे बघा, एक चमचा, दोन चमचे चहा पावडर टाकली. बस. मध्ये साखर घालूया. साखर काय मी जास्त घालणार नाही, आमच्यात लई गोड चहा लागते, त्यामुळे एवढी साखर टाकते. साखर टाकली, आता चहा पावडर टाकले. आता आपण ह्याला सारखं मिक्स करून घेऊ. याच्यात पाणी अजिबात नाही, फक्त दुधापासून बनवायला लागलं. पाण्याचा एक थेंबही नाही. चांगला चहा बनवू आपण स्पेशल सगळ्यांसाठी. आता ही अद्रक आहे ना, ह्याच्यामध्ये खिसून घालू आपण. हा, खिसायला लागली अद्रक, पूर्ण खिसून घालायची. आता बघा, पूर्ण अद्रक खिसून झाली. आता अद्रक खिसून झाल्यावर परत एकदा ह्याला आपण मिक्स करून घेऊ. तोपर्यंत संस्कार कुटायला लागला आहे बदाम आणि काजू. हे बघा, भाजलेल्या ह्याची एकदम अशी तेलकट पावडर तयार झाली. आता ही आपण पावडर ह्याच्यात टाकू. आता ह्याला अधूनमधून असं हलवते. हलविल्याच्या नंतर आता ही पूर्ण काजूची पावडर आणि बदामाची पावडर पूर्ण शिजली, त्याच्यामुळे एकदम छान असा मस्त चहा झाला आहे. आता उगं थोडं तूप टाकलं आहे बघा. पूर्ण असा मिक्स करून घेऊ. बघू शकतात एकदम चहाचा मस्त असा सुगंध सुटला. जसा हॉटेलवर चहा कसा लांबूनच तयार व्हायलेला असते, अगदी तसाच आमचा चहा झाला आहे बघा.
चहा शिजत आलाय, आता आपण चहा पेल्यामध्ये टाकू. झालाय ते तुम्हाला कमेंट करून मला सांगा बरं. मी आज तुमच्यासाठी सगळ्यांसाठी स्पेशल बनवलं आहे बघा. आमच्या घरच्यांना सगळ्यांना मी बनवलेला चहा आवडतंय, तुम्हाला आवडतंय का नाही कमेंट करून सांगा. असा चहा प्यायला. गॅस बंद करते. आपला चहा पूर्ण शिजून झाला आहे छान असा. आता आपण गॅस बंद करू एकदा. आता पेल्यामध्ये वतून घेते. बघा चहाचा कलर कसा झाला आहे आणि तुम्ही सांगा बाहेरच्या घरात एकदम बाहेर भेटतंय तसा चहा झाला आहे का नाही. हे बघा पूर्ण. आता या आपण हे संस्कारला आणि ते देऊ. बघू शकतात एकदम हॉटेलसारखा चहा झाला आहे, एकदम छान आणि टेस्टी. तुम्हाला चहा आवडला का नाही कमेंट करून सांगा. लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना विचारते चहा पिला का, मग म्हणलं मीच बनवते, आज कसा चहा बनवते ते दाखवा, म्हणून मी तुमच्यासाठी चहाची रेसिपी घेऊन आले, तर नक्की बघा. तर चहाची रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. मी एवढा चहा घेते, उगं थोडा चहा घेते, मी दुधाचा चहा घेत नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा. बाय, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.